या या या.
नाही तर चला, ते पेट्रोल आणून द्या मला गाडीला, पेट्रोलच नाही गाडीमध्ये.
अरे काय वेळ आली बघा ना. चहा कर ना.
दूध नाही ना आलं आणखी.
मग आम्हाला इतका उशीर हो असतो का रे यायला?
जा मग स्वतः जाऊन घेऊन या.
लवकर यायचं तर हे उशीरच करते ते. त्यांना काय काम असतं का रानात?
तुम्हाला काय काम आहे इथं? जा आणि घेऊन या ना.
पटकून यायचं आपलं सकाळ सकाळ सकाळी भूक लागतीन कवायत काय किंवा आलेत वाटतं, आलेत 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 आलेत. थांब रे शिवांश, आले आले आले. या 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 या. शिवांश ठेवून ये, धर.
येत म्हणते.
एवढा उशीर का मग केला?
गाडीचं पेट्रोल संपलं माझ्या सगळं. मग आता काय सगळं सांगायचं का तुम्हाला? आता गाडी द्या तुमचीवाली आणि नाही तर चला, ते पेट्रोल आणून द्या मला गाडीला, पेट्रोलच नाही गाडीमध्ये.
अरे काय वेळ आली बघा ना. तुमचं पेट्रोल संपलंय आणि सेम टायमाला माझं सुद्धा पेट्रोल संपलंय.
हां, असं आहे का?
गाडीतलं कसं कसं काय संपलं काय किंवा.
आयला 12 महिने मी दूध आणून देतोय आणि एक दिवशी पेट्रोल माहीत आहे, एक दिवशी पेट्रोल देणं व्हायना तुमच्याच्याने.
अहो पेट्रोल द्यायला काय अडचण नाही तुम्हाला.
हां, मग अडचण काय आता आली?
माझ्या गाडीतलं पेट्रोल संपलं हो.
आज जर डिलिव्हरी गेली तर लिटर बस दुधाला पैसे किती लागते? 70 रुपये लागते.
तुम्ही तर कालच 500 रुपयाचं पेट्रोल टाकलंय किंवा माझ्या समोर आपण बीडला जाताना.
मग बीडला गेलो, पुन्हा रात्री इकडे तिकडे हिंडलो, संपलं ना सगळं काय पेट्रोल.
500चं पेट्रोल संपलं.
फक्त बीड 20-25 किलोमीटर आहे.
27
27 किलोमीटर आहे फक्त बीड.
27 येणं 27 जाणं किती झालं?
हां, किती झालं?
54.
हां हां,
तिथं 12 किलोमीटर फिरलो.
ते 12 कुठं फिरलो?
हां मग
अगं 12 बी फिरू दे. हां
हां तिथं 12 फिरलो म्हणजे 12 दोन्ही 24 तिथं फिरलो.
हां, किती झालं असं?
किती झालं बघा. बघा ना, 27 दोन्ही 54, 54 आणि हे 28.
म्हणजे असं ॲव्हरेज तरी किती आहे गाडीला?
काय गाडीला 25च ॲव्हरेज येईन.
25.
20 20 25च ॲव्हरेज येईन.
नव्या गाडीला 20-25. अहो माझं ते तांब्या देते 50 आणि 60चं ॲव्हरेज.
मग टांबऱ्या
बीडहून 100 रुपयामध्ये जाऊन येते गाडी. ती बी इथे येऊन रानात माझ्या एक दोन चक्रा होत्या.
मग टाकायचं नाही म्हटलं.
मग आता संपत असं अचानक काय त्याला सांगता येते?
मग एक सोबत बाटली ठेवायची समजा.
आता पैसे पण नाही जवळ माझ्या, त्याच्यामुळं म्हणलं तुम्हाला. नाही तुम्हाला कवा काय म्हणलं मी?
हां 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 कर रे, उठ ना, चहा कर.
अहो ते जा ना ते पप्पाला घेऊन ते पेट्रोल आणायला गाडीवर.
चहा का मला.
माझ्या गाडीत पेट्रोल नाही म्हणा.
थोडं बी नाही का?
थांबा, मी माझ्या मित्राला सांगतो की जा आणि ते ते गाडी घ्या, मग आणा तुम्ही तुझं पेट्रोल. जा, मी सांगतो त्याला. थांबा एक मिनटं.
आता माझं पैसे पण नाहीत ना. मित्र देईन का तुमचा?
नाही नाही, तू तुमच्याकडं तुम्ही बघा ना काय पैशात मॅटर काय ते.
आज तुम्हाला सांगतो मी मित्रांना, मग माझे काय माझं मी तर करीनच ना काहीतरी.
मग करा ना मग काय ते.
हां, एवढं का तुमच्या ह्याच्यावर काय माझं?
पैसे खरं हा का? खरंच पैसे नाहीत हा का? तुम्हाला खोटं बोलत आहेत का? हो.
नाही. तुम्हाला कसं खोटं बोलत हो मामा?
बर.
हा, येणारच माझे पुढच्या हप्त्यामध्ये 350 रुपये.
हां. नाही, म्हणजे पुढच्या हप्त्यामध्ये पेट्रोल टाकतो आणि तो पाय पाय हिंडतो मी.
ते नाही का, माझ्या मित्राला पैसे दिले 350 रुपये उधार. ते पुढच्या हप्त्यामध्ये वापस देणार आहे.
हां.
ते 350 आले का तुम्हाला 5-50 रुपये
हो. त्या 350ची वाट बघत बसू मी.
तुम्हाला देतो ना 350 रुपये, मग उरलेले 150 रुपये तुला देतो आणि तुम्हाला तिथून 200 मी ठेवतो.
अहो, तुम्हाला नुसतं दूध आणायला 70 रुपये लागतील राव. रोज तिथून मी पेट्रोल गाडीचं जाळून इथं आणून देतोय, सगळं करतोय.
ते दूध ते ते दूध आहे का ते दूध पोरगी भीती मला नाही दूध
हां.
मी कुठं पिते? तुम्ही रोज सकाळी एक गिलास भरून पितात.
आणि तुमचाच नाव तू पितोय, माझं काही नाही त्यात.
हां, तुम्हाला लागतच नाही काय?
मला लागत सुद्धा नाही दूध ते.
कुणाला चहाची तंद्री लागली होती आता.
कर ना चहा पटकन. तुम्हाला चहा पाहिजे का मामा?
मला नाही प्यायचं चहा बी.
चाललात का मग?
हो, जायचं.
अहो, त्यांना गाडी द्या ना पेट्रोलला.
गाडी द्या सांगितलं ना त्याला.
कवा सांगितलंय?
काय करायचं मला मग? माझे मित्र आहेत ना, मला काय कमी मित्र आहेत का रोज? माझे मित्र कोणी येईल ना, एवढं काय.
मग आहेत ना त्यांचे बी, त्यांचे बी काय कमी मित्र का काय? तू कसं बोलत होती?
पण उगं ह्यांचं मला हे करायचं होतं ना, हे बी काय म्हणतात काय नाही. म्हणलं बघा आपण एवढे मयान तिथून दूध आणतोय, सगळं करतोय, रानातून येतोय. आता माझी गाडी पडली त्या नुराई चौकात बघ, तिथून सरळ आलो इथं. कशासाठी आलो?
आले ना लेकीसाठी, नातासाठी आले ना.
हा. हां, मग तुमच्यासाठी नाही.
तुम्ही दूध, तुम्हाला दूध लागतंय, तुम्हाला लेकीला नाताला नाही लागत. ते बिचार पोरग तर हिवडू हिवडूस पेलं तर पित.
आले ना, आले ना, चलत आले चलत, ते विचार कर.
अहो, जा ना मग त्यांना सोडून या. अहो, यायचं की हो त्यांना सोडून.
जाई गपू.
कुठं?
पेट्रोल नाही का तुमच्यात खरंच?